नमस्कार मंडळी, तर सध्या कोकणामध्ये शिमगोत्सव जोरात चालू आहे आणि सध्या आमच्या वाडीमध्ये आमच्या ग्रामदेवतेची खेमेश्वराची पालखी आलेली आहे. आणि हे बघा, इथे माझे सासरे आणि चुलत सासरे पालखी नाचवत आहेत. तर प्रत्येकाला ही पालखी नाचवण्याचा मान मिळतो. माझे सासरे पहिल्यांदाच खूप वर्षांनी पालखी नाचवतात. त्याच्यानंतर माझे मिस्टर आणि माझे दीर 2 नंबरचे ते पालखी नाचवत आहेत. इथे माझे मिस्टर आणि हे माझे दीर आहेत सख्खे, ते दोघेजण पालखी नाचवतात. तर हा दुसऱ्या दिवशीचा मंगळवारचा व्हिडिओ आहे. आणि हे बघा, आमच्या वाडीमध्ये घरं घेऊन आता सध्या आमच्याकडे पालखी आलेली आहे. तर इथे माझ्या सासऱ्यांनी आणि चुलत सासऱ्यांनी पालखी घेतलेली होती. त्याच्यानंतर प्रत्येकाला पालखी घेण्याचा मान घरातल्या मुलांना, पुरुषांना मिळतो. तर इथे हा माझा सगळ्यात आमच्या फॅमिलीमधला माझा छोटा चुलत दीर आहे. तर त्याने आता पालखी पकडलेली आहे आणि घेतलेली आहे आणि आता पालखीचं आमच्या अंगणामध्ये आगमन झालेलं आहे. तर हे बघा इथे. आणि जेव्हा पालखी आपल्या अंगणात येते तेव्हा इथे पालखीचे पाय धुतले जातात. तर इथे माझ्या चुलत सासवा आहेत दोन्ही, तर पाय धुतात. त्याच्यानंतर जे खेळे आलेले असतात पालखीबरोबर जे असतात उभे, त्यांचेसुद्धा पाय धुण्याची, कारण ते सुद्धा एक देवाचं रूपच मानलं जातं, देवाचं दूतच मानलं जातं. तर इथे मी तांब्यात पाणी आणलेलं आहे आणि त्यांचे पाय धुते. त्याच्यानंतर इथे पालखीमध्ये जे देव असतात त्यांना ओवाळलं जातं, आरती घेऊन ओवाळलं जातं. त्याच्यानंतर हे बघा इथे हळद कुंकू पिंजर वाहून देवांना ओवाळलं जातं. ज्या जेवढ्या सुवासिनी घरामध्ये आहेत, बायका मुली ज्या असतील त्या सगळ्या इथे देवाला ओवाळतात. त्याच्यानंतर पालखी आपल्या अंगणा आतमध्ये घरामध्ये घेतली जाते. तर इथे मी आहे, माझी जाऊ आहे आणि ही माझी चुलत जाऊ आहे आणि ह्या दोन चुलत सासू आहेत त्यासुद्धा आहेत. तर आम्ही सगळ्याजणी इथे पालखीला ओवाळतोय. त्याच्यानंतर आणि हे सगळे आमचेच घरातले मेंबर्स आहेत. माझे सासरे, माझे दीर आहेत, माझे मिस्टर आहेत, माझे दोन्ही दीर आहेत, चुलत दीर आहेत, सगळे आमच्या घरातले जेवढे मेंबर्स आहेत हे सगळे इथे उभे आहेत. आणि सगळेजणांनी मिळून पालखीला आपल्या अगदी आनंदाने पालखी आपल्या घरामध्ये अंगणामध्ये घेतली जाते. अंगणातून आपल्या पडवीमध्ये, म्हणजे आता आमची पडवी मोठी आहे म्हणून आम्ही पडवीत घेतो, बसवतो, कारण सगळ्यांना व्यवस्थित पूजा करायला मिळते. काही लोकं त्या पडवी जर नसेल किंवा घर लहान असेल तर ते आपल्या घरामध्येच पालखी घेतात. आणि हे बघा इथे फुलांचा वर्षाव केला जातो. त्याच्यानंतर आता मी इथे पूजा, आम्ही आणि माझे मिस्टर आम्ही पूजेला बसलो आहे. तर हे जे आहेत पूजा मनसणारे हे गुरव असतात. तर ते आम्हाला सगळं सांगतात की देवावरती पाणी म्हणजे सगळ्या देवांची फुलांनी पाणी शिंपडून हे करायचं, पूजा करून घ्यायची. त्यानंतर हळद कुंकू व्हायचं आणि बायकांनी हळद कुंकू व्हायचं, आरती अगरबत्ती ओवाळायची. त्याच्यानंतर जो तुम्ही काही प्रसाद आणलेला असेल तो ठेवायचा, त्याची पूजा करून म्हणजे त्याला पाणी सोडून देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा. त्याच्यानंतर तुमची जी ओटी असेल, आता माझी साधीच ओटी असते, पण जर तुमचा नवस असेल तर तो 5 नारळाचा किंवा कोणाचा साडीचासुद्धा असतो. आणि इथे माझी जाऊ माझ्या मुलीला व्हिडिओ कॉलवरती जे देवाचं दर्शन म्हणजे पालखी आलेले सगळं व्हिडिओ कॉल चालू आहे. आणि इथे माझ्या छोट्या दिराने, माझी छोटी जाऊ आली नव्हती तर तिलासुद्धा व्हिडिओ कॉलवरती देवाचं दर्शन करून देतात. सांगण्याचा मुद्दा हाच की जे कोणी आपल्या घरातले मेंबर्स आलेले नसतील त्यांनासुद्धा इथे आता सध्या मोबाईल असल्यामुळे व्हिडिओ कॉलवरती त्यांनासुद्धा पालखीचं म्हणजे देवाचं दर्शन घडवलं जातं. आणि ह्या शिमग्याच्या एवढ्या दिवसामध्ये जेवढा वेळ जेवढे दिवस शिमगोत्सव एक चालू असेल तेवढ्या दिवसामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. तुमच्या ज्या काही मनोकामना असतील तुम्ही जर मनातून अगदी मनापासून तर त्या देवापर्यंत मांडल्या तर त्या नक्की पूर्ण होतात. हा आमचा पर्सनल अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला ते सांगते. तर हे बघा, आता सध्या मी इथे एक म्हणजे खणानारळाची माझी ओटी आहे ती भरते आहे. त्याच्यानंतर हे बघा इथे आता आमची ही पूजा चालली आहे. आणि त्याच्यात आमचं जेव्हा घरी पूजा म्हणजे पूजा चालू असेल तेव्हा बाहेर जे खेळी असतात त्यांच्या इथे लेझीम नाचत असतात बायका वगैरे. आणि जे खेळे असतात म्हणजे गवळण असते, त्याचबरोबर नकटा असतो. आमच्याकडे सध्या संकासूर म्हणतात, तर मग आमच्याकडे त्याला नकटा म्हणतात. खूप आमच्या दापोली साईडला याला नकटा म्हणतात. तर त्याचंसुद्धा इथे खेळ बाहेर चालू आहेत अंगणामध्ये. हे बघा आता इथे माझी पूजा जवळजवळ आमची झालेली आहे आणि अगदी शांतपणे, अगदी घाईघाई नसते पूजा करताना. आता इथे माझे 2 नंबरचे दीर आणि जाऊ पूजा करत आहेत. तर तीसुद्धा आता 2-3 वर्षानंतरच होळीला आली होती, कारण प्रत्येक वेळी एक्झाम्स, मुलीची एक्झाम वगैरे असल्यामुळे तिला येणं शक्य नव्हतं होत.
मायरा बाबू काय करते? आता झोपून उठली वाटते. ये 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 ये.
तर यावर्षी तिची आमच्या माझ्या पुतणीची म्हणजे सानवीची एक्झामला वेळ आहे अजून, त्याच्यामुळे तीसुद्धा यावर्षी पालखीला आली होती आणि खूप छान एन्जॉय केलं तिनेसुद्धा असं.
बाबा कुठे? बाबा कुठे? बाबा ते बघते नुसती. टेन्शन मध्ये आली.
तर त्याच्यानंतर इथे माझे सासरे आणि माझा लहान दीर त्यांची हे दोघंजण आता पूजा करत आहेत, कारण जाऊ माझी जी लहान जाऊ आहे ती आली नव्हती, कारण तिची पण मुलगी लहान आहे, त्याच्यामुळे ती यावर्षी शिमग्याला आली नव्हती. तर तिथे माझे सासरे आणि दीर पूजा करून घेतात आता सगळ्यात शेवटी. आणि बाहेर हे सगळं असं खेळ्यांचे कार्यक्रम चालू आहेत.
आणि आता आमची सगळ्यांची पूजा करून झालेली आहे पालखीची. त्याच्यानंतर हे जे नकटा आणि जे हे गोमू वगैरे नाचत असतात, तर त्यांनासुद्धा आम्ही पैसे देतो, त्यांना नमस्कार करतो. तर ह्या संपूर्ण दिवसामध्ये कोणाच्याही पायामध्ये चप्पल नसते, अनवाणी पायाने हे लोक इतका वेळ प्रत्येकाच्या घरून असे नाचतात वगैरे, तर त्यांचीसुद्धा मेहनत असते. तर त्याच्यासाठी कौतुकाने म्हणून प्रत्येकजण त्यांना काही ना काही देतं. आणि हे बघा, इथे ही माझी पुतणी आहे सानवी आणि हा जो नकटा आहे त्याच्यासमोर छान असं ते लोक कॉमेडी करून दाखवतात. लहान मुलं त्याला घाबरतातसुद्धा. आणि हे बघा, ह्या संपूर्ण आमच्या वाडीतल्या बायका आहेत ज्यांनी एक मॅचिंग केच्या साड्या नेसलेल्या आहेत असं. त्याचबरोबर पुरुषांनीसुद्धा सदरे घातले होते आणि ह्या मुलींनीसुद्धा असे कुर्ते घातले होते. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.